शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो की अरबी समुद्रामध्ये जे बंग आपल्या महाराष्ट्रावरून डिप्रेशन गेलेलं आहे ते पुढे तीव्र होतं आहे. त्याच्यामुळे त्याविषयीच्या काही बातम्या वेगवेगळे न्यूज चॅनल किंवा यूट्यूब चॅनल काढतायत आणि ते शेतकरी शेअर करतायत, तर त्याची आवश्यकता नाही, कारण आपल्याकडून ते गेलेलं आहे, ते काही परत आपल्यावर परिणाम करणार नाही. मात्र अरबी समुद्राऐवजी बंगालच्या उपसागरामध्ये नव्याने कमी दाबाचं क्षेत्र तयार झालं आहे, जे महाराष्ट्रावर येणार आहे. शिवाय उत्तर भारतामध्ये एक डब्ल्यू डी सक्रिय झालेला आहे. या डब्ल्यू डीचा काय परिणाम होऊ शकतो? हे कमी दाबाचं क्षेत्र जर महाराष्ट्रावर आलं तर मध्य प्रदेश आणि महाराष्ट्राच्या उत्तरेकडील भागात या डब्ल्यू डीचा आणि कमी दाबाचा प्रभाव एकत्र आल्यास थोडीफार गारपीट होऊ शकते, हे लक्षात घ्या. नव्याने येणाऱ्या सिस्टमचा परिणाम अजून महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये चालू आहे. त्यामुळे मान्सूनच्या परतीच्या प्रवासामध्ये मोठा खंड निर्माण झालेला आहे आणि त्यामुळे मान्सूनने परतीचा प्रवास केलेला नाही. महाराष्ट्रामध्ये काही विभागात स्थानिक वातावरण तयार होतंय, पाऊस पडतोय, परंतु त्याचं प्रमाण नगण्य आहे. मेघगर्जनेचं जे पावसाचं वातावरण आहे ते थोडं मध्य प्रदेश आणि उत्तर प्रदेश, पश्चिम पूर्व म्हणजे पूर्व राजस्थान या भागामध्ये, बंगालच्या उपसागरामध्ये आहे. त्यामुळे महाराष्ट्रावर जो मुख्य पावसाचं जे प्रभाव किंवा परिणाम आहे तो आता संपलेला आहे. मात्र विशाखापट्टणमच्या दरम्यान तयार होत असलेला कमी दाब महाराष्ट्राकडे येणार आहे. तुम्हाला सर्वांना माहिती आहे, आपण दोनच मॉडेलचा जास्त स्टडी करतो. एक असतं जी एफ एस मॉडेल, तर दुसरं असतं आपलं E C M W model. बाकी इतरही भरपूर मॉडेल आहेत, परंतु सगळ्याच मॉडेलचा अभ्यास करायची तशी काही गरज नाही. आपण बघतो की हवामान खात्याचा जो अंदाज असतो तो जी एफ एस मॉडेलवर जास्त आधारित असतो आणि त्यामुळे तो बऱ्याचदा चुकण्याची शक्यता असते. मात्र E C M W F model हे परदेशी मॉडेल आहे, ते भारतीय सरकारी यंत्रणा कुठलीही वापरत नाहीत. त्यामुळे यूट्यूबर्स किंवा इतर जे स अभ्यासक आहेत ते त्यांचा वापर करतात आणि त्यामध्ये आम्हीही असू. आता आपण बघतो की थोडं कोकण किनारपट्टीमध्ये किंवा उत्तर महाराष्ट्रामध्ये किंवा मध्य महाराष्ट्रामध्ये, पश्चिम महाराष्ट्रामध्ये स्थानिक काही वातावरण तयार होतं आहे, जे आज तयार झालं होतं, परंतु ते उद्या फार तयार होणार नाही. उद्या केवळ थोडं नागपूर, भंडारा, गोंदियाच्या किंवा गडचिरोलीच्या पूर्व भागात वातावरण निर्मिती होऊ शकते. कोकणात हलक्या सरी होत राहतील. पूर्व विदर्भात अगदी पूर्वेकडील जिल्ह्यांमध्ये शक्यता आहे. उर्वरित महाराष्ट्रात सूर्यप्रकाशयुक्त अशा प्रकारची उघडीप आहे. तीन तारखेला मात्र महाराष्ट्रात पुन्हा पावसास अनुकूल अशा प्रकारचे ढग येतील, विरळ पावसाला सुरुवात होईल.
चार तारखेला मराठवाडा, विदर्भामध्ये, कोकण, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्रामध्ये स्थानिक वातावरण तयार होईल. पाच तारखेला मात्र कमी दाबाचा प्रभाव हा महाराष्ट्रावर तयार होणार आहे. एक चक्राकार स्थिती महाराष्ट्रावर सक्रिय होईल. त्यामुळे पाच तारखेला मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, विदर्भ, दक्षिण कोकण जोरदार पावसाची शक्यता आहे. हे वातावरण थोडं विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रात जी एफ एस मॉडेलच्या अंदाजानुसार सहा तारखेलाही राहील. हलका प्रभाव विदर्भ, मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रात, कोकणात सात तारखेला राहण्याची शक्यता आहे. आठ तारखेला थोडं भारतामध्ये पाऊस आहे, महाराष्ट्रात कमी झाला आहे. नऊ तारखेला मात्र भारतातील पाऊस पश्चिमेकडून पूर्वेकडे सरकण्याची शक्यता आहे, म्हणजेच मान्सूनच्या परतीच्या प्रवासाला गती मिळेल. दहा तारखेला देखील महाराष्ट्रामध्ये निरभ्र परिस्थिती असेल. त्यामुळे जी एफ एस मॉडेलच्या अंदाजानुसार जरी बंगालच्या उपसागरामध्ये नव्याने वादळी सिस्टम तयार होत असली तरी तिचा भारतीय हवामानावर फार परिणाम होणार नाही. महाराष्ट्रावरून गेलेले डिप्रेशन आता थोड्या प्रमाणात अरबी समुद्रात सक्रिय आहे, त्यामुळे याचा फार आता विचार करण्याची गरज नाही. मात्र नव्याने कमी दाबाचं क्षेत्र हे बंगालच्या उपसागरात तयार होत आहे, याचा थोडा परिणाम महाराष्ट्रावर येणार आहे. दोन तारखेला हे कमी दाबाचं क्षेत्र थोडं ओरिसा आणि झारखंडकडे सरकण्याची शक्यता आहे. तीन तारखेला आपण बघतो की हे वातावरण बऱ्याच अंशाने पूर्व आणि तीन तारखेला आपण बघतो की हे कमी दाबाचं क्षेत्र हे या बाजूने सरकतंय, फार तर या भागापर्यंत ते जाईल. त्याचा महाराष्ट्रामध्ये तीन तारखेला फारसा परिणाम नाही, परंतु थोडं विदर्भामध्ये वातावरण तयार झालंय, त्याचा थोडा हलकासा परिणाम आपल्याला महाराष्ट्रामध्ये चार तारखेला जाणवणार आहे. या सिस्टममुळे मराठवाड्याचा पूर्व भाग, जळगाव जिल्ह्यामध्ये आणि विदर्भामध्ये याचा परिणाम होईल. पाच तारखेला थोडं उत्तर महाराष्ट्रात आणि मध्य महाराष्ट्रात तुरळक, तर मराठवाडा आणि विदर्भात जोरदार अशा प्रकारचा पाऊस होईल. याचा खास प्रभाव हा गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, नांदेड, वर्धा, परभणी आणि लातूर जिल्ह्यात असण्याची शक्यता आहे. थोडा विदर्भ, मराठवाड्याच्या पूर्वोत्तर भागामध्ये आणि उत्तर महाराष्ट्रातही याचा थोडा प्रभाव राहण्याची शक्यता आहे. परंतु आपण एक बाब या ठिकाणी लक्षात घेतली पाहिजे. उत्तर भारतामध्ये असलेला जो डब्ल्यू डी आहे त्याचा आणि या सिस्टमचा थोडा संबंध येतोय, त्यामुळे या ट्रपमध्ये जर पावसाचं प्रमाण वाढलं तर यामध्ये थोडा गारवा निर्माण होईल आणि एखाद दुसऱ्या ठिकाणी गारपीट होईल. सात तारखेपर्यंत भारतामध्ये पाऊस आहे. आठ तारखेला महाराष्ट्रासहित भारतातील पावसाचं प्रमाण कमी व्हायला सुरुवात होईल.
नऊ तारखेला याचं प्रमाण राजस्थानसहित उत्तर भारतातून उघडणार आहे. हळूहळू ते दक्षिणेला सरकणार आहे, पूर्वेला सरकणार आहे. दहा तारखेला आपण बघतो पश्चिम भारत, उत्तर भारत, मध्य भारत यामधील पाऊस उघडतोय. केवळ दक्षिण भारत आणि पूर्व भारतात पावसाचं वातावरण राहणार आहे. अकरा तारखेलाही महाराष्ट्रात थोडी ढगाळ परिस्थिती आहे, परंतु पावसाळी प्रभाव हा केवळ सोलापूर, सांगली, कोल्हापूर भागात तुरळक आहे. बारा तारखेला महाराष्ट्रातील पावसाळी प्रभाव किरकोळ स्वरूपामध्ये रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सांगली, सोलापूर, सातारा या भागामध्ये राहणार आहे, परंतु अतिशय किरकोळ स्वरूपामध्ये. तेरा तारखेला खास करून महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये विशेष पावसाचं नोंद होणार नाही. चौदा तारखेला देशातील मान्सून तर संपणार आहेच, परंतु महाराष्ट्रातून देखील मान्सून पूर्णतः निघून गेलेला असेल. बंगालच्या उपसागरात तयार झालेली वादळी सिस्टम ही थोडी उत्तरेला सरकून, म्हणजेच पश्चिम बंगाल, ओरिसा, झारखंड, छत्तीसगड असं सरकून ती थोडी उत्तर भारताकडे सरकेल. आणि दुसरी जी सिस्टम आहे जी अरबी समुद्रामध्ये आहे तिचा तसा भारतीय हवामानावर फार परिणाम होणार नाही. ती काही दिवस ते राहून तिचं अस्तित्व संपणार आहे. मात्र आपण बघतो की जी सिस्टम ओरिसाच्या दरम्यान, भुवनेश्वरच्या दरम्यान तयार होऊन ती पुढे सरकते, मात्र तिचा मार्ग कसा राहतो हे आपल्यासाठी फार महत्त्वाचं आहे. थोडा त्याचा विदर्भामध्ये परिणाम होतोय हे आपण बघितलंय. त्यामुळे केवळ त्याच्या बाहेरील जो घेर आहे त्याचा थोडा परिणाम आपल्याला तो चार, पाच, सहा, सात तारखेच्या दरम्यान दिसेल. नंतर मात्र त्याचा आठ तारखेपासून अस्तित्व संपणार आहे. आणि साधारणपणे कसं असतं, जेव्हा अशा प्रकारच्या दोन सिस्टम सक्रिय असतात तेव्हा यामध्ये एक ट्रप असते आणि या ट्रपमुळे त्यामध्ये जे एरिया भाग येतात तिथे पाऊस पडण्याची शक्यता असते. एक तारखेपासून चार तारखेपर्यंत चार दिवस थोडं पूर्व विदर्भामध्ये किंवा पूर्व मराठवाड्यामध्ये आणि थोडं दक्षिण कोकणात पाऊस होईल. महाराष्ट्रात इतरत्र किरकोळ पावसाची शक्यता मात्र स्थानिक स्वरूपात आहे. पाच तारखेपासून आठ तारखेपर्यंत मात्र नांदेड, परभणी, बीड, छत्रपती संभाजीनगर, जालना, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली आणि वाशिम, हिंगोली, बुलढाणा या जिल्ह्यात पाऊस होईल. त्याचबरोबर थोडा जळगाव जिल्ह्यामध्येही पाऊस असणार आहे. नाशिक पूर्व भागामध्ये अहिल्यानगर पूर्व भागामध्ये आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये पावसाची शक्यता आहे. आपण या ठिकाणी बघतो दरम्यानच्या काळात मात्र पुणे, अहिल्यानगर दक्षिण, सोलापूर पश्चिम, सातारा, सांगली, कोल्हापूर भागात पाऊस उघडणार आहे. आपण आठ तारखेपासून पुढे चौदा तारखेपर्यंत असा जर विचार केला तर मग तेव्हा पाऊस कुठे आहे, तर साधारणपणे आपल्याला असं बघायचं आहे की केवळ या भागामध्ये पाऊस आहे, याच्यावरती फार पाऊस होणार नाही. पण हा या भागामध्ये कुठले जिल्हे येतात तर रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा, सांगली, सोलापूर, लातूर दक्षिण, नांदेड दक्षिण, चंद्रपूर आणि गडचिरोली दक्षिण भाग आहे. या ठिकाणी किरकोळ पावसाळी परिस्थिती आहे, फार मोठा पाऊस होणार नाही. आज महाराष्ट्रामध्ये तुरळक ठिकाणी पाऊस झालेला आहे. असा पाऊस उद्या देखील होऊ शकतो. यामध्ये नाशिकच्या काही भागात होऊ शकतो, अहिल्यानगरच्या काही भागात होऊ शकतो, पश्चिमी भागामध्ये, पुणे साताराच्या पश्चिमी भागात होऊ शकतो, सोलापूरच्या सांगलीच्या एखाद्या तालुक्यामध्ये होऊ शकतो, पूर्व विदर्भात होऊ शकतो. आपण या बघतो नाशिक जिल्ह्यामध्ये किंवा अहिल्यानगर आणि सातारा पूर्व भागात, सांगली भागात किरकोळ पावसाची शक्यता दोन तारखेलाही आहे. तीन तारखेला कमी दाबाच्या प्रभावामुळे थोडं पूर्व विदर्भात पावसाचं प्रमाण वाढेल. मात्र कोकणासहित उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र पाऊस उघडणार आहे. चार तारखेला देखील कोकण, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रात पाऊस नाही, केवळ विदर्भात पाऊस आहे. पाच तारखेला देखील केवळ विदर्भात पाऊस आहे. मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, कोकण पाऊस नाही, मात्र थोडा पाऊस नाशिक पूर्व आणि अहिल्यानगर उत्तरमध्ये असू शकतो, लातूरमध्ये असू शकतो तुरळक. सहा तारखेला मात्र उत्तर महाराष्ट्रामध्ये, उत्तर मराठवाड्यामध्ये आणि नाशिक जिल्ह्यात, विदर्भामध्ये पावसाची शक्यता आहे. पश्चिम महाराष्ट्रात, दक्षिण कोकणात पावसाची शक्यता नाही. थोड्याफार प्रमाणात हे उत्तर महाराष्ट्राच्या किंवा विदर्भाच्या भागात तुरळक पावसाळी वातावरण सात तारखेला असेल. आता एक स्पष्ट होतंय की मोठे पाऊस, अतिवृष्टी असं महाराष्ट्रामध्ये काही होणार नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी पावसाविषयीची दहशत मनातून काढून टाकावी. हलका ते मध्यम पाऊस एखाद दुसऱ्या ठिकाणी होईल. आठ तारखेपासून महाराष्ट्रातला पाऊस उघडणार आहे, किरकोळ ढगाळ परिस्थिती राहील. नऊ तारखेला थोडं नांदेड, लातूर, सोलापूरच्या दक्षिणी पट्ट्यात हलका पावसाचा अंदाज आहे.
याच भागात दहा तारखेला पावसाचा अंदाज आहे. अकरा तारखेला थोडं रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा, सांगलीच्या दक्षिणी पट्ट्यात हलक्या पावसाचा अंदाज आहे. बारा तारखेला महाराष्ट्राच्या बहुतांश भागातून जवळपास नव्याण्णव टक्के भागातून पाऊस उघडलेला असेल. मात्र पुणे, सातारा, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये घाटमाथ्यावर थोडं वातावरण दाखवलं जातं आहे. तेरा तारखेला मात्र संपूर्ण महाराष्ट्रातून पाऊस उघडणं अपेक्षित आहे. चौदा तारखेला ढग देखील बघायला मिळणार नाहीत महाराष्ट्रामध्ये, त्यामुळे पूर्णतः पाऊस उघडेल. आणि एक लक्षात घ्या, चौदा तारखेला आपल्याला जेव्हा उत्तरेकडून वारे येतात तेव्हा एक गोष्ट लक्षात ठेवायची, उत्तर भारतात जर डब्ल्यू डी आला आणि बर्फवृष्टी झाली, उत्तरेकडून वारे आले, लहर आपल्याला हलकी थंडीची लहर जाणवू शकते. त्यामुळे ऑक्टोबर हीटचा परिणाम कमी जाणवेल. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.